मालवण येथील राजकोट किल्ल्यावरील छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळल्या प्रकरणात आज मुख्य आरोपी जयदीप आपटेला न्यायालयात हजर करण्यात आले असता त्याला दहा सप्टेंबरपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. सव्वीस ऑगस्ट रोजी पुतळा कोसळल्यापासून शिल्पकार जयदीप आपटे गेले अकरा दिवस फरार होता. त्याला काल चार सप्टेंबरला पोलिसांनी कल्याणमध्ये अटक केली. अटकेनंतर जयदीपला आज मालवण न्यायालयात हजर करण्यात आलं. तर या दुर्घटना प्रकरणातील दुसरा आरोपी डॉक्टर चेतन पाटील यालाही न्यायालयात हजर करण्यात आले. या दोघांनाही न्यायालयाने दहा सप्टेंबरपर्यंत पाच दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. पुतळा कोसळल्याप्रकरणी या दोघांवर सदोषवधाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दोन्हीही आरोपी सापडल्यामुळे पुढील तपास कार्याला गती येण्याची शक्यता आहे. बीपीएन ब्युरो न्यूजसाठी विजय यशपुत्त.